सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
सातारा जिल्हाधिकारी कार्यालय बॉम्बने उडवून देण्याची धमकी. आज दुपारी ठीक 3:15 वाजता कलेक्टर ऑफिस उडवून देणार असल्याची दिली धमकी. अज्ञात व्यक्तीने चेन्नईवरून केला धमकीचा मेल. कलेक्टर ऑफिस परिसरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. कार्यालयातील सर्व दुचाकी, चारचाकी गाड्या बाहेर काढण्यात आल्या. भर पावसात बॉम्ब स्क्वॉड पथक दाखल, शोधकार्य सुरू. सकाळी 11:30 वाजता साताऱ्यातील छत्रपती शिवाजी कॉलेज उडवून देण्याच्या धमकीचा फोन झाला अन आता जिल्हाधिकारी कार्यालय. यामुळे साताऱ्यामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. याचा तपास पोलीस प्रशासन करत आहे.